जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या शिक्षक भरती संदर्भात बघा महत्त्वाचे या ठिकाणी एक अपडेट आले आहे. तर आपल्याला माहिती आहे की शिक्षण भरती पवित्र प्रणालीमार्फत जी आहे तर ती सध्या बघा जे काही आता अंतिम जो टप्पा होता म्हणजे या ठिकाणी इंटरव्ह्यू राऊंड होता, तर तो इंटरव्ह्यू राऊंड सध्या बघा संपला आहे. आणि आता आपण जे काही सर्वजण पुढील जो काही राऊंड असेल तर तो राऊंड म्हणजे दहा टक्के आणि अपात्र गैरहजर संदर्भात जो राऊंड आहे तर त्यासाठी आपण आतुरतेने वाट बघत आहोत. तर तो जो राऊंड असेल तर त्या राऊंड संदर्भात बघा पुढील जी काही कार्यवाही असेल तर ती कार्यवाही सध्या त्या ठिकाणी वेळेनुसार बघा होईल. त्याआधी बघा एक महत्त्वाचं पत्र जे आहे तर ते पत्र ह्या ठिकाणी इश्यू करण्यात आलं आहे. ते पत्र म्हणजे कोणते, तर जे काही अल्पसंख्याक शाळा येतात, कारण आपल्याला माहिती आहे की पवित्र प्रणालीमार्फत ज्या सध्या वॅकन्सी आल्या होत्या पवित्र प्रणालीमार्फत तर त्या ज्या होत्या तर त्या अल्पसंख्याक शाळा सोडून सध्या पवित्र प्रणालीवर वेकेन्सीही आलेली होती. मग अल्पसंख्याक ज्या शाळा असतात तर त्या शाळेमध्ये बघा विशेष त्यांची जी काही सेवा शर्ती असते तर त्या त्यांच्यानुसार महत्त्वाचं अल्पसंख्याक शाळेमध्ये संपूर्ण जो काही शिक्षक प्रक्रिया असेल किंवा शिक्षकांना नियुक्ती देण्यासंदर्भात संपूर्ण जो काही अधिक अधिकार असेल तर तो खाजगी संस्थांना त्यांना दिलेला असतो. आणि त्या अनुषंगाने जे काही अल्पसंख्याक ज्या ज्या सध्या पदं रिक्त होती तर ती पदं बघा भरण्यासंदर्भात हा एक महत्त्वाचा इथं आदेश सध्या देण्यात आला आहे. तर ह्याच्यामध्ये बघा आता हा जो आदेश आहे शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा कालच्या दिवसाला म्हणजे सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला सध्या बघा इथं निर्गमित करण्यात आला आहे. आणि ह्याच्यामध्ये महत्त्वाच्या ज्या काही सूचना असेल तर त्या सूचना बघा देण्यात आल्या आहे. आता येत्या कालावधीमध्ये अल्पसंख्याक शाळेमध्ये बघा जी काही भरती प्रक्रिया आहे तर ती भरती प्रक्रिया संपूर्ण महाराष्ट्रभर ज्या ज्या ठिकाणी अल्पसंख्याक शाळा आहे तर त्या शाळेमध्ये सध्या होणार आहे. आणि तशा संदर्भात इथं जे काही सूचना असेल तर त्या सूचना शिक्षण संचालक असेल प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे आणि शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे तर ह्यांना सध्या देण्यात आलं आहे. आता इथं जो विषय आहे तर तो विषय बघा अल्पसंख्याक शाळांमधील शिक्षकांची अत्यावश्यक रिक्त पदे भरण्याबाबत, म्हणजे जे काही अत्यावश्यक रिक्त पदे असेल शिक्षकांची तर ती भरण्यासंदर्भात इथे स्पष्ट इथं सूचना देण्यात आली आहे. आता ही जी अल्पसंख्याक शाळेमध्ये नेमकी जी पदे असणार आहे तर ते पदे बघा कितवी ते कितवीपर्यंत असतात. तर इथं बघा जे काही पत्र सध्या इश्यू करण्यात आलं आहे तर ते म्हणजे शिक्षण संचालक प्राथमिक ह्यांना आणि महत्त्वाचं शिक्षण संचालक माध्यमिक आणि उच्च माध्यमिक, म्हणजे ह्याचा अर्थ काय तर प्राथमिकचे जे काही एक ते पाच वर्गाचे पदं आणि ह्या ठिकाणी माध्यमिक आणि उच्च माध्यमिकचे जे काही पुढील जी पदं आहे सहा ते दहा वर्गासंदर्भात, तर एवढी जी काही पदं आहे तर हे पदं बघा सध्या ह्याच्यामध्ये इन्क्लूड होत असतात. प्लस ह्याच्यामध्ये जर समजा ज्युनियर कॉलेज असेल तर अकरावी आणि बारावीची पदे देखील इथं होत असतात. तर ह्याच्यामध्ये जे काही आपल्याला माहिती आहे की पवित्र प्रणालीमार्फत जी पदभरती संदर्भात सध्या मंजुरी जी देण्यात आली होती तर त्याच्यामध्ये आधी ऐंशी टक्के म्हणजे शंभर टक्केच्या ऐंशी टक्के पदभरतीला सध्या बघा पवित्र पोर्टलवर सध्या मान्यता देण्यात आली होती. एकवीस सहा दोन हजार तेवीसचा जो महत्त्वाचा शासन निर्णय आहे तर त्याच्यानुसार, आणि आपल्याला जे माहिती आहे की ऐंशी टक्क्यामधून फक्त सत्तर टक्के पदभरती या ठिकाणी बघा पवित्र पोर्टलमार्फत करण्यात आली आणि उर्वरित जे काही दहा टक्के होते तर हे दहा टक्के बिंदू नामावलीमध्ये त्रुटी आढळल्यामुळे का-, काही जिल्हा परिषदमध्ये त्यानुसार बघा दहा टक्के जी पदकपात सध्या झाली होती आणि त्याच्यावर पुन्हा ह्या ठिकाणी जो काही आता पवित्र प्रणालीवर दहा टक्के अपात्र गैरहजर संदर्भात जो राऊंड होणार आहे तर तो राऊंड सध्या बघा जी कपात झालेली पदे असेल तर ती इथं सध्या येणार आहे. तर त्याच धर्तीवर सध्या जे काही अल्पसंख्याक ज्या शाळा आहेत तर त्या शाळेमध्ये देखील बघा भरती प्रक्रिया सध्या होणार असल्यासंदर्भात हे महत्त्वाचं पत्र इथे देण्यात आलं आहे. तर ह्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे की ह्या ठिकाणी बघा वरील जो काही विषयानुसार आपणास कळवण्यात येते की राज्यातील अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थांमधील अत्यावश्यक असलेली एकूण जी काही पदं आहे तर ती पदं किती आहे तर इथं बघा चौदाशे चौऱ्याहत्तर एवढी जी पदं आहे तर ती रिक्त आहे. म्हणजे चौदाशे चौऱ्याहत्तर पदे सध्या रिक्त आहे आणि ती भरण्यासंदर्भात दोन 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 हजार तेवीसच्या शासन निर्णय जो आहे त्या पत्रान्वये मान्यता देण्यात आली आहे. म्हणजे जो महत्त्वाचा, अ, दोन फेब्रुवारी दोन हजार तेवीसचा शासन निर्णय आहे तर हा शासन निर्णय आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल आहे, तेथे जाऊन तुम्ही बघू शकता. तर ह्या शासन निर्णयामध्ये, अ, ह्या ठिकाणी म्हटलेलं होतं की जे काही चौदाशे चौऱ्याहत्तर जी रिक्त पदे आहे तर ती भरण्यासंदर्भात त्यांना मान्यता देण्यात आली होती. मग तसेच बघा जो संदर्भ इथे एक देण्यात आला आहे की संदर्भ क्रमांक तीन शासनपत्रान्वये अल्पसंख्याक संस्थांमधील रिक्त पदाच्या पन्नास टक्के रिक्त पदे भरण्यास मान्यता देण्यात आली आहे. परंतु संदर्भ क्रमांक दोन येथील बघा जो आहे तर तो एकवीस सहा दोन हजार तेवीसचा जो महत्त्वाचा शासन निर्णय आहे तर त्या शासन निर्णयामध्ये आपल्याला माहिती आहे की, अ, इथं बघा सामान्य शाळांमधील ऐंशी टक्के पदे भरण्यास परवानगी देण्यात आली होती. म्हणजे ही जी ऐंशी टक्के पदभरती जी होती तर ही ऐंशी टक्के पदभरती पवित्र प्रणालीमार्फत जे सध्या, अ, इतर ज्या खाजगी शैक्षणिक संस्था असेल किंवा स्थानिक स्वराज्य संस्था असेल तर त्यांना ऐंशी टक्के पदभरती भरण्यासंदर्भात परवानगी दिली होती. आणि यास्तव या ठिकाणी जे काही अल्पसंख्याक शाळा आहे तर त्या अल्पसंख्याक शाळामध्ये देखील बघा त्याच पद्धतीने मंजुरी इथं शिक्षकीय पदाच्या ऐंशी टक्के पदे भरण्यास सध्या, अ, मान्यता इथे देण्यात येत आहे. आणि पदभरतीसाठी बघा विहित कार्यपद्धती अवलंब करावा या संदर्भात हे जे कक्ष अधिकारी महाराष्ट्र, अ, शासन, अ, माननीय शिंदे सरांचं हे सध्या बघा पत्र इथं इश्यू करण्यात आलं आहे अल्पसंख्याक शाळेमध्ये. आता अल्पसंख्याकाची ज्या, अ, भरती प्रक्रिया असते तर ती भरती प्रक्रिया नेमकी कशा पद्धतीने होत असते तर त्या संदर्भात बघा जशी आपल्याला माहिती आहे की पवित्र प्रणालीमार्फत अल्पसंख्याक ज्या शाळा असतात तर त्या शाळा सोडून इतर ज्या काही, अ, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळा असेल, त्यानंतर खाजगी अनुदानित शाळा असेल तर ह्या शाळांचं जे काही वेकेन्सी असते तर ती पवित्र पोर्टलमध्ये सध्या बघा, अ, येत असते आणि त्याच्यानुसार तिथं शिक्षक जे असतात ते रिकमेंडेशन होत असतात. मात्र अल्पसंख्याक शाळेमध्ये त्या ठिकाणी त्यांच्या सेवासर्ती जो नियम आहे तर त्या, त्या, ते स-, संपूर्ण जो काही, अ, त्या ठिकाणी बघा सर्वस्व अधिकार आहे तर तो त्या स्थानिक स्वराज्य संस्थेमधील जी काही स्थानिक, अ, स जी काही संस्था असेल म्हणजे ह्याच्यामध्ये ज्या खाजगी संस्था असेल अनुदानित तर त्या संस्थेलाच त्या ठिकाणी अधिकार हा दिलेला असतो. मग ह्याच्यामध्ये भरती प्रक्रिया कशा पद्धतीने होते तर बघा ह्या ठिकाणी जी काही एकूण इथं चौदाशे चौऱ्याहत्तर जी पदं आहे तर ती पदे भरण्यासंदर्भात इथं मान्यता मिळाली आहे. आता भरती प्रक्रिया कशा पद्धतीने होईल तर ह्या ठिकाणी बघा न्यूजपेपर असेल तर त्याच्यामध्ये जाहिरात सध्या त्या संस्थेची प्रसिद्ध होत असते आणि जाहिरात प्रसिद्धी झाल्यानंतर त्यांचे जे काही इंटरव्ह्यू प्रोसेस असते बघा अप्लिकेशन असेल, त्यानंतर अप्लिकेशन झाल्यानंतर ऑफलाईन किंवा ऑनलाईन ज्या पद्धतीने ते मागवतात. त्यानंतर काय होत असतं की उमेदवारांना त्या ठिकाणी बोलवलं जातं प्रत्यक्ष संस्थेवरती आणि संस्थेवर तुमची इंटरव्ह्यू होत असते, त्यानंतर पाठ होत असतो, जे काही कौशल्य चाचणी असेल आणि एकंदरीत संपूर्ण जी काही प्रक्रिया झाल्यानंतर कोणाची निवड झाली ते त्या संदर्भात संपूर्ण जो काही डिसिजन असेल तर ते स्थानिक त्या ठिकाणी जे काही संस्था आहे तर त्या संस्थेला सध्या अल्पसंख्याकामध्ये संपूर्ण अधिकार असतो. तर अशा संदर्भात त्या ठिकाणी बघा जी काही नियुक्ती प्रक्रिया असेल किंवा निवड प्रक्रिया असेल तर ती होत असते. तर आपल्या सर्वांना माहिती आहे की अल्पसंख्याक जे काही शाळा असतात तर त्याच्यामध्ये जो काही सध्या एक्स वाय झेड जो व्यवहार चालतो तर तो आपल्या सर्वांना माहिती आहे. तर सध्या ज्या काही अल्पसंख्याक शाळा आहे तर त्या अल्पसंख्याकाच्या शाळेमध्ये देखील चौदाशे चौऱ्याहत्तर पदाची बघा जाहिरात आपल्याला लवकरच पाहायला मिळेल. आणि ह्याच्यामध्ये जास्त करून ज्या ज्या विभागामध्ये ज्या ज्या जिल्ह्यामध्ये बघा अल्पसंख्याक आता नंदुरबार जिल्हा असेल, जळगाव साईड असेल, धुळे असेल तर ह्या ठिकाणी बघा मोठ्या प्रमाणावर आपल्याला अल्पसंख्याक ज्या काही सा शाळा आहे, संस्था आहे तर ते पाहायला मिळतात. तर अशा ठिकाणी देखील बघा ज्या काही जाहिराती असेल तर त्या सध्या आपल्याला पाहायला मिळते. तर सध्या तरी हा महत्त्वाचा आदेश सध्या देण्यात आला आहे जे काही शिक्षक पद भरती संदर्भात. तर ह्याच्या संदर्भात बघा वेळोवेळी ज्या जाहिराती असेल तर त्या जाहिराती आपल्याला पाहायला मिळू शकतात. तर सध्या हे महत्त्वाचा जो काही आदेश आहे तर हा आदेश सध्या निर्गमित करण्यात आला आहे. पदे काय असणार आहे, प्राथमिकची पदे असणार आणि माध्यमिक, उच्च माध्यमिक, कारण या ठिकाणी दोन्ही जे काही शिक्षण संचालक महोदय आहे तर त्यांनाही पत्र इथं इश्यू करण्यात आलं आहे महाराष्ट्र शासनाच्या वतीने. तर सध्या ह्या संदर्भात बघा लवकरच पुढे जाहिराती किंवा कार्यवाही या ठिकाणी होईल आणि जी पदं आहे तर ती पदं सध्या चौदाशे चौऱ्याहत्तर एवढी जी पदं आहे तर ही या ठिकाणी भरली जाईल. तर ह्या संदर्भात बघा जशा जाहिरात आल्या तशा आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला कळवलं जाईल. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली आहे, तिथं जाऊन जॉईन व्हा. म्हणजे इथं जे काही जाहिरात आल्या तर तुम्हाला लेटेस्ट जी काही अपडेट असेल जाहिरात संदर्भात तर ती आपल्या टेलिग्राम चॅनल आणि यूट्यूब चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल. तर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, आवर्जून व्हिडिओ शेअर करा आणि ह्या संदर्भात जे काही पात्रता असेल, निकष असेल का नेमकं अल्पसंख्याक शाळेमध्ये जे काही पात्रता असेल शिक्षक पदासाठी तर ते नेमकं काय असणार आहे, या ठिकाणी जे काही महत्त्वाचा मुद्दा जो होता की टी ई टी परीक्षा आणि सीटेट परीक्षा, तर ही परीक्षा सध्या पास पाहिजे, क्वालिफाय पाहिजे किंवा नाही, तर त्या संदर्भात देखील आपण तुम्हाला पुढे बघा ह्या ठिकाणी व्हिडिओ अपलोड करू. तर आवर्जून सबस्क्राईब करा. तर ही महत्त्वाची तुम्हाला इथे जे काही इन्फॉर्मेशन असेल ऑथेंटिक तर ती तुम्हाला इथे वेळोवेळी आम्ही देत जाऊ. तर सध्या तरी भरती प्रक्रियेला मंजुरी मिळाली आहे, लवकरात लवकर जाहिरातीची प्रक्रिया ह्या ठिकाणी होणार आहे. तर ही सध्या एक लेटेस्ट अपडेट होती. तर अपडेट आवडले असेल व्हिडिओला लाईक करा, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू आपण एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.